राज्यभरात शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाचा उत्साह पाहायला मिळत आहे. प्रथा परंपरेनुसार अंबाबाई मंदिरात तोफेची सलामी देण्यात आली आहे. तोफेच्या सलामीनंतर अंबाबाई मंदिराच्या गाभाऱ्यात घटस्थापना करून शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात करण्यात आली आहे. शारदीय नवरात्री उत्सवाचा पहिला दिवस असल्याने असंख्य भाविकांनी अंबाबाईच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली आहे.
राजराजेश्वरी सर्वेश्वरी लक्ष लक्ष परमेश्वरी चतुर्राणी श्री करवीर निवास श्री श्री महालक्ष्मी.
सकाळी साडेचारला चार वाजता दरवाजे उघडल्यानंतर गाभारा पावणे पाच वाजता उघडण्यात आला आणि त्यानंतर काकड आरतीनंतर सर्व विधी होऊन आता देवताकृत्य पूर्ण झाल्यानंतर तोफेची सलामी होऊन सर्व न कोल्हापूर नग नगरातील लोकांना मंदिरातील नवरात्र घट बसल्याची सूचना मिळालेली आहे आणि त्याप्रमाणे आता त्यांनी घरातील प पूजा सुरू केलेली आहे. आणि त्याच प आपल्या आपल्या ह्या इथं दुपारी दोन वाजेपर्यंत महापूजा बांधली जाईल. संध्याकाळी साडेनऊ वाजता दररोज सुवर्ण पालखीतून न मंदिर प्रदक्षिणा होईल. अशा पद्धतीनं नऊ दिवसाचे कार्यक्रम असणार आहेत. पंचमीला त्र्यंबोली भेटीचा सोहळा असेल, अष्टमीला नगर प्रदक्षिणा असेल आणि दस दसऱ्या दिवशी हा दसऱ्याचा सीमोल्लंघनाचा सोहळा असेल. अशा पद्धतीनं सर्व पारंपरिक सोहळे होणार आहेत.
हे दर्शन रांग चा चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर दर्शन देण्यासाठी सु सुव्यवस्थित असावी म्हणून आपण आपलं पुरातन मंदिर असल्यामुळं मंदिरातील चढउतार हे रॅम्पच्या साहाय्यानं आपण प्लॅटफॉर्मच्या साहाय्यानं झाकलेले आहेत. त्याचबरोबर मोठ्या पाय पायऱ्या असल्यामुळं ते रॅम्पच्या साहाय्यानं आपण ते लोकांना सोयीचं केलेलं आहे. मंदिरातून बाहेर पडण्याची व्यवस्था ही पायरीवर चिंचोळ्या मार्गावर असल्यामुळं ते आपण दुप्पट क्षमतेच्या रॅम्पच्या माध्यमातून जास्त क्षमतेनं राहील अशा पद्धतीनं केलेलं आहे. त्यामुळं सकाळचा भाविकांचा दर्शनाचा वेळ हा म पस्तीस ते चाळीस मिनिटाच्या आत आहे आणि तो दिवसभरात एक तासाच्या आत कसा राहील यासाठी आपण संपूर्ण नियंत्रण ठेवून आहे.
भाविकांनी मंदिर परिसर फुलून गेल्याचे पाहायला मिळत आहे. भाविकांकडून अंबाबाईला साडी चोळी आणि खणा नारळाची ओटी आवर्जून भरली जाते. त्यातच आज नवरात्र उत्सवाचा पहिलाच दिवस असल्याने महिलांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे.
अ, मी कोल्हापुरातून आहे, इथंच अ, राहते. आज अ, खूप छान वाटलं इथं महालक्ष्मी मंदिरात आल्यामुळं खूप छान दर्शन झालं. आणि आज पहिल्याच दिवशी म्हणजे योग आमचा की आज आम्हाला कुंकुमार्चनचा लाभ मिळाला, त्यामुळे सरकारमार्फत आम्हाला कुंकुमार्चनसुद्धा त्याचा लाभ घेता आला आणि खूप अ, छान दर्शन झालं आमचं सगळ्यांचं.
गरुड मंडपाचं काम नवीन झालंय, कसं वाटतंय, चांगलं झालंय?
हो, छान झालं आहे. म्हणजे आता सुरुवात चालू आहे, खरं छान होईल असं वाटते, म्हणजे छान झालं आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा कुदळे. सो मी इथूनच आहे, कोल्हापूरमधूनच आहे आणि आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला अ, सुरुवात होते आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. सगळ्यांचीच अशी इच्छा असते की आई अंबाबाईचं पहिलं दर्शन व्हावं, तशीच माझी इच्छा, हीच इच्छा घेऊन मी आज पहिल्या दिवशी आलेली आहे आणि सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून रांगेत उभारून आई अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि आज खरंच एक आनंदीमय असं मंगलमय वातावरण झालेलं आहे आई अंब अंबाबाईच्या परिसरात. आणि इथून पुढचे जे नऊ दिवस असणार आहेत त्या नऊ दिवसांनाही आम्ही अ, कोल्हापूरकर फार अ, उत्सुक आहोत. माझं आणि आई अंबाबाईचं फार वेगळं नातं आहे. मी दर शुक्रवारी आई अंबाबाईच्या पालखीला येत असते आणि हे नऊ दिवस जे आता रोज पालखी निघणार आहे त्यासाठी फार अ, उत्सुक आहे आम्ही. आणि आई अंबाबाईच्या चरणी हीच एक आम्हा कोल्हापूरकरांची प्रार्थना आहे, इच्छा आहे की असंच आम्हाला सुखात समृद्धात ठेव आणि तुझे अशीच आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेव. धन्यवाद.
मी आणि माझं घाडी कुटुंब आम्ही खानापूर तालुक्यातून रुमेवाडी या छोट्याशा गावातून जे आमचं कुळदैवत ज्योतिबा आहे त्यांचं दर्शन घेऊन आता सध्या अंबाबाईंच्या दर्शनाला आलो आहोत. अंबाबाईला दसऱ्याच्या निमित्तानं खूप अशी गर्दी जमलेली आहे, पण पहिल्या दिवसाच्या निमित्तानं जे दर्शन घडलं ते खूप छान झालं आणि देवी देवीच्या चरणी हीच प्रार्थना आहे की सर्व माणसांना, सर्व जनतेला सुखी समाधान ऐश्वर नांदू देत, हीच प्रार्थना.
कोल्हापुरातील अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मंदिर परिसरात धार्मिक कार्यक्रमांना देखील सुरुवात झाली आहे.